Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
एक अ, पोलीस स्टेशनचा संदर्भात माहिती अ, मिळालेला आहे. त्या संदर्भात मी आज पत्रकार परिषद घेतो आहे. सुप्रीम कोर्टचा एक ऑर्डर आहे, परमवीर सिंग सानी वर्सेस हे दोन हजार वीसचा ऑर्डर आहे. या ऑर्डरमध्ये अ, सुप्रीम कोर्टाने एकदम म्हटले क्लिअरली म्हटलेलं आहे की पोलीस स्टेशनमध्ये जेवढे लॉकअप रूम्स आहे, इन्स्पेक्टरचा रूम आहे, सब इन्स्पेक्टरचा रूम आहे, टॉयलेट आणि बाथरूम सोडून इतर सर्व ठिकाणीमध्ये कॅमेरा लावणं हा अनिवार्य आहे. ब आणि त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण जो ऑर्डर आहे त्याच्यामध्ये क्लिअरली मेन्शन केलेले आहे की पोलीस स्टेशनमध्ये टॉयलेट आणि बाथरूम सोडून सर्व ठिकाणी जेवढे वरांडाज आहेत, ब- बाहेरची जागा आहे, तिथे कॅमेरा लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सी सी टी व्ही कॅमेराबरोबर सहा ते एक वर्षापर्यंत तो अ, जो रेकॉर्डिंग आहे तो सेव्ह असलं असणं गरजेचं आहे असं म्हटलेलं आहे त्या ऑर्डरमध्ये. आणि इतर अ, जो डिपार्टमेंट आहे, स्पेशल डिपार्टमेंट आहे, आता खंडणी विभाग म्हणा किंवा दुसरा विभाग आहे, ज्यांना इन्व्हेस्टिगेशन करण्याचा अधिकार आहे आणि अरेस्ट करण्याचा अधिकार आहे, त्या कॅबिनमध्ये पण पोलीस स्टे म्हणजे तिथे पण C C T V camera लावणं हा गरजेचा आहे. आता हे एवढं इम्पॉर्टंट जजमेंट आल्यानंतर सुद्धा आपण मा अ, ठाण्यातल्या अ, जो कमिशनरेट तिथून आपण माहिती अधिकारातून माहिती अ, काढल्यावर आपल्याला धक्कादायक माहिती मिळालं की अ, प्रत्येक आता थर्टी फाय पोलीस स्टेशन आहेत अ, ठाण्यामध्ये, अ, अ, बदलापूरपर्यंत आपण जर पकडलं तर तर थर्टी फाय पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये फक्त दहा कॅमेरा लावण्यात आलेला आहे. आता मला सांगा, नौपाडा पोलीस स्टेशन आपण पकडलं तर नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये वीस ते बावीस रूम्स आहेत, तर प्रत्येक पोलीस कॅबिनमध्ये जर एक कॅमेरा जरी पकडलं तर बावीस कॅमेरा पाहिजेत. आणि वरांडामध्ये बाहेरची जागा, जे पाठीमागे जागा आहे तिथे सगळं कॅमेरा असलं पाहिजे, तिथे कॅमेरा लावलेलं नाही आहे. आणि अ, दुसरा विषय असा आहे की ऑडिओ रेकॉर्डिंग आत्ता आपल्याला माहिती मिळालं आहे, याच्यामध्ये क्लिअरली म्हटलेलं आहे की ऑडिओ इन्स्टॉलेशन केलेलं नाही आहे याच्यामध्ये. आता हा एवढं इम्पॉर्टंट सुप्रीम कोर्टचं जजमेंट असूनसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये कॅमेरा विथ ऑडिओ रेकॉर्डिंग हे इम्प्लिमेंट का केलं जात नाही आहे, हा माझा प्रश्न आहे. याचं कारण असं आहे की हा मानवी हक्काचा उल्लंघन जेव्हा होत असेल तर याच्या विरोधात आपण ते माहिती अधिकारातून व्हिडिओज घेऊ शकतो, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये की या टाईममध्ये माझ्याशी अ, मा- अ, असं कृत्य घडलं किंवा काय मला मारहाण झालं तर ते कोर्टात आपण दाखवू शकतो. याच्याकरता सुप्रीम कोर्टाने या सगळ्या गोष्टी आपल्याला गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. पण पोलीस काय अ, किंवा ही यंत्रणा जी आहे ते कॅमेरा फक्त नावापुरता त्यांनी लावलेले आहे. आता व इतर department, all other department which have authorisation, म्हणजे खंडणी विभाग, या सगळ्या डिपार्टमेंटचं पण आपण माहिती अधिकारातून माहिती मागवली आहे की बाबा इथे तुम्ही कॅमेरा लावलेले आहेत का, तिथे सुद्धा कॅमेरा लावलेले नाही आहेत. आता माझा हा मेन उद्देश याच्याकरता आहे लोकांसमोर येण्याचा, कारण C C T V camera आणि ऑडिओ रेकॉर्डिंग हा कंपल्सरी केल्या गेल्या तरी का लावले गेले नाही आहेत? मी तुम्हाला सांगतो, नव्वद टक्के पोलीस स्टेशनमध्ये, मी थेट आरोप करत नाही आहे, पण आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जातो तर आमचे कंप्लेंट्स घे घेतले जात नाही आहे किंवा ढावाढूल केलं जातात किंवा ते असं म्हणतात की हा आमच्या विभागामध्ये नाही आहेत किंवा सिव्हिल मॅटर असेल तर त्याला क्रिमिनल म्हण बोलतात किंवा क्रिमिनल, अशा खूप बेकायदेशीरपणाने ते वागणूक करतात पोलीस स्टेशनमध्ये, हे आम्ही बघितलेलं आहे. तर अशा सगळ्या गोष्टीचा पुरावे जेव्हा आम्हाला पोलिसांविरुद्ध कंप्लेंट द्यायचं असेल कोणाला, तर त्यांना पुरावे कुठून मिळणार? तर हा सी सी टी व्ही कॅमेराचा जो सुप्रीम कोर्टाने ऑर्डर दिलेला आहे त्याप्रमाणे जर इम्प्लिमेंट झालं तर प्रत्येक माणूस तिथे जाऊन त्यांच्या विरोधात समजा तक्रार घेतली नाही आहे किंवा त्यांच्याशी उद्धटपणाने कोणी पोलीस स्टेशनमध्ये म्हटलं तर त्या रेकॉर्डिंग्स घेऊन त्यांच्या विरोधात ते कारवाईसाठी मागणी करू शकतात. हा अत्यंत इम्पॉर्टंट विषय आहे की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कॅमेरा लावणं आणि ऑडिओ रेकॉर्डिंग लावणं हा सिम्पल गोष्ट आहे, पण हे का घे करत नाही आहे? आता <clears throat> जर म्हटलं आपण ठाण्यामध्ये बदलापूरचं प्रकरण आपण बघू शकतो की बाबा सहा दोन दिवसानंतर किंवा एक दिवसानंतर ते केस हे केलेले आहेत, पण या हे एवढं मोठं आंदोलन झाल्यानंतर ते इन्व्हेस्टिगेशन पार्ट झाल्यानंतर ते बाहेर पडतात. कित्येक गोष्ट असं आहे की पोलीस स्टेशनमध्ये कधी फिर्यादी जातो, तो स्टेटमेंट देतो, स्टेटमेंट देत असताना तो जो स्टेटमेंट बोलतो ते स्टेटमेंट पोलीस घेत नाही आहे. ते म्हणतात की आम्ही असंच स्टेटमेंट लिहिणार आणि तुम्ही याच्यावरती सही करा वाचून, की तुम्ही तुम्ही वाचून हे सही करतायत म्हणून, पण त्याला त्याचा कॉपी दिले जात नाही आहे. म्हणजे तो स्टेटमेंट जो त्याला बोलायचा आहे तो स्टेटमेंट त्याच्यामध्ये ते घेत आहेत का हे त्यांना पण माहीत नाही आहे. अशा खूप काही गोष्टी होतात. कित्येक वेळा तुम्ही असं बघू शकतात की पोलीस स्टेशनमध्ये गेलं तर सेटलमेंट होतो की बाबा तुझं आणि यांचं सेटलमेंट करायचं असेल तर ते प्रत्यक्षात पोलीस बसतात त्यांचे पोलीस स्टेशनमध्ये आणि सेटलमेंटचं कामं करतात, भ्रष्टाचार करतात. तर या सगळ्या गोष्टीवरती एक लक्ष ठेवणारी जी यंत्रणा आहे ते असणं गरजेचं आहे. आणि हा काही नवीन नाही आहे, हे सुप्रीम कोर्टाने ऑर्डर दिलेले आहे. हायकोर्टाने दोन हजार बावीसमध्ये पण याच विषयावरती डी जी पी आणि इतर डिपार्टमेंट आहे त्यांनासुद्धा नोटिसेस बजावलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा ॲफिडेविट दिलेले आहेत. पण या ॲफिडेविटमध्ये कुठेही त्यांनी सी ऑडिओ रेकॉर्डिंग लावणं जे बंधनकारक आहे ते लावलेलं नाही आहे हे दिसतंय. तर असं असताना मा माझं लोकांपर्यंत हे विषय मांडण्याचं कारण असं आहे की लोकांनी हा विषय थोडा समजून घेतलं पाहिजे की आपला अधिकार काय आहे. पोलीस स्टेशनमध्ये कधी चुकीचं वागणूक तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही थेट ते आर टी आय माध्यमातून किंवा मॅजिस्ट्रेटकडे जाऊन त्या टाईममध्ये जी काय घटना घडली तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये त्याचा व्हिडिओ घेऊन तुम्ही तक्रार देऊ शकता. तुम्ही तक्रार केल्यानंतर तुमच्याकडे पुरावे असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला न्याय मिळू शकतं. तर हे एकदम इम्पॉर्टंट जजमेंट आहे. तर जजमेंट इम्प्लिमेंट करत नाही आहे. माहिती अधिकार आपण वारंवार म्हणजे तीनदा काढलेले आहेत. मला असं वाटलं की प्रत्येक तीन महिन्यामध्ये काहीतरी ते चेंजेस करतील, कॅमेराचं इक्विपमेंट ते वाढवतील किंवा ऑडिओ रेकॉर्डिंग ते त्याच्यामध्ये लावतील, पण तीनदा आम्ही माहिती अधिकार तीन तीन महिन्याचा टाईम पिरियडमध्ये काढलेले आहेत, कुठेही काही चेंजेस केलेले नाही आहेत. तर हा विषय खूप गंभीर विषय आहे की अकाउंटेबिलिटी असणं हा गरजेचं आहे पोलीस स्टेशनमध्ये. आता हे फक्त पोलिसा म्हणजे आपल्यासाठीच नाही आहे, पोलिसांसाठी पण आहे. समजा कधी कधी असं होऊ शकतं, कोणतरी मंत्री असतो, कोणतरी राजकीय नेता असतो, ते पोलिसांवरती दबाव आणतो किंवा पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि पोलिसांना पण कोणाला तरी फोन लावून देतो आणि धमकी देतो. या सगळ्या गोष्टी जर त्यांनासुद्धा उजागर करायचं असेल तर हे त्यांच्यासाठी पण एकदम उपयोगी पडणार, कारण पोलीस स्टेशनमध्ये कोणी येत असेल आणि पोलिसांना दबाव करत असेल राजकीय नेता, त्यांनी पण ते व्हिडिओज आणि हे जाहीर करता येईल आणि त्यांच्या विरोधात ते पुरावे म्हणून कोर्टात सादर करता येईल. हे सर्वसामान्य नागरिकांना, पोलिसांना, सगळ्यांना फायदेशीर आहे आणि कायदा सुव्यवस्था ठेवण्याकरता हा अत्यंत गरजेचा आहे. कारण शंभर ट नव्वद टक्के जे कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये येतात ते एकदम क्लिअर, क्लिस्टर क्लिअर असतं, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नसतं, पण ते पुरावे असे अधोरेखित करून कोर्टात पाठवतात, त्याच्यामुळे न्याय प्रक्रियामध्ये खूप विलंब होतो आणि काय निर्णय होत नाही आहे. तर माझं मेन लोकांपर्यंत हे आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा उद्देश असा आहे की लोकांनी, मी वारंवार या विषयावरती माहिती देत बसणार आहे. पोलीस स्टेशनमध्ये ज्या पद्धतीने आपण कोर्टात ही लढाई लढणारच आहे, जनजागृतीचं आंदोलन करणार आहे याच्यामध्ये की लोकांना समजलं पाहिजे की तुमच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये अन्याय झाल्यावर तुम्ही कसे कंप्लेंट देऊ शकता, सी सी टी व्ही कॅमेराचा व्हिडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग कसं काढू शकतात. आणि आज जरी व्हिडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग पोलीस स्टेशनमध्ये नसेल आणि समजा माझ्या विरोधात काय तिथे गैरप्रकार झालं तर सुप्रीम कोर्टचं जजमेंटप्रमाणे मी त्या पोलीस अधिकारीला समन करू शकतो, म्हणजे मॅजिस्ट्रेट कडून ते व्हिडिओ घेऊ शकतो. आणि जर समजा त्या अधिकारीने असं म्हटलं की आमचं कॅमेरा बंद आहे किंवा ऑडिओ रेकॉर्डिंग नाही आहे, तर त्यांच्यावरती कारवाई होणार आहे, कारण सुप्रीम कोर्टचं जजमेंट त्यांनी पालन केलेलं नाही आहे. तर आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे. म्हणजे आपल्यावरती कधी काय अन्याय झालं तर हा खूप चांगला विषय आहे किंवा चांगलं गोष्ट आहे. तर याच्यासाठी आता लोकांनी मला पाठिंबा द्यावं आणि ही लढाई आपण प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कॅमेरा आणि ऑडिओ रेकॉर्डिंग झालं पाहिजे. आता ठाण्यात आपण सुरुवात करतोय आणि महाराष्ट्रभर हेच विषय आहे, तर ही लढाई आपण सुरुवात आजपासून करतोय म्हणून जाहीर तुमच्याकडे पत्रकार परिषद.
ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये की सुप्रीम कोर्टाचे आदेश जे आहेत त्यांनी पाळलेले नाही.
कुठलाही पोलीस स्टेशन पूर्णपणे सुप्रीम कोर्टचं ऑर्डर पालन केलेलं नाही आहे. थर्टी फाय पोलीस स्टेशन आहे ब बदलापूरपर्यंत आपण जर बघितलं तर आयुक्तालयाचं अंतर्गत प्रत्येक पोलीस थर्टी थ्री पोलीस स्टेशनमध्ये दहा camera लावलेले आहेत. म्हणजे एक पोलीस स्टेशनमध्ये फक्त दहा camera. आता कापरवाडी पोलीस स्टेशनमध्ये पण दहा camera लावलेले आहेत. दोन पोलीस स्टेशनमध्ये, एका पोलीस स्टेशनमध्ये बारा camera आणि एका पोलीस स्टेशनमध्ये पंधरा camera लावलेले आहेत. कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये ऑडिओ रेकॉर्डिंगचं इन्स इन्स्ट्रुमेंट आहे ते लावलेले नाही आहे. आता मला सांगा, ही जी camera आहे हे स्वस्त झालेलं आहे, म्हणजे गेल्या पाच दहा वर्षात आपण बघितलं तर ही इक्विपमेंट्स खूप स्वस्त आहे. असं असताना फक्त बजेट हा विषयच नाही आहे. बजेट पण कसा अलॉटमेंट करायचा हा सुप्रीम कोर्टाने किंवा हायकोर्टाने त्यांना वारंवार त्याच्यावरती पण त्यांना निर्णय दिलेले आहे. बजेट हा मोठा विषय नाही आहे. तर ह्या लोकांनी तो ऑडिओ इक्विपमेंट का नाही लावलेले आहेत? हां, आता याचा मंथली रिपोर्ट बनवावं लागतं त्यांना की बाबा camera चालू आहे की नाही, बंद असेल तर रिपोर्ट करावं लागतं. तर हे रिपोर्ट आम्ही मागितलं आहे, तर रिपोर्टमध्ये काय दाखवतात की प्रत्येक महिन्याला हा एक camera बंद आहे, एक चालू आहे. पण मूळ विषय असा आहे की तुम्ही कॅमेराच कमी लावलेत, ऑडिओ रेकॉर्डिंगच लावलेलं नाही आहे. तर ते दहा कॅमेरामध्ये काय होत नाही ना. ज्या ठिकाणी camera नसतात तिथेच ते सेटलमेंटचा विषय बोलतात किंवा तिथे जे काय त्यांना करायचं असतं. मी पूर्ण पोलीस यंत्रणामध्ये त्याच्यावरती बोलत नाही आहे. दहा ते पंधरा टक्के पोलीस स्टेशनमध्ये जे अधिकारी असतात ते सेटलमेंट करतात हे आम्हाला माहिती आहे. ते आमच्याशी उद्धटपणाने बोलतात नागरिकांशी, हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. तर या सगळ्या गोष्टीवरती झाप बसण्याकरता हे होणं गरजेचं आहे असं माझं म्हणणं आहे.
तर एखादा सामान्य नागरिक पोलीस कंप्लेंट करायला गेला, तक्रार करायला गेला, तर त्याला म्हणजे थांब रे जरा थोडं बघ, तुला माहिती आहे का काय कायदा करावा लागेल, कसा गुन्हा दाखल होईल, म्हणजे त्याला एक प्रकारे पहिल्यांदा जर
हां, धमकवलं जातं किंवा त्याचा कॉन्फिडन्स लो केलं जातं, बरोबर. याचा कॉन्फिडन्स लो करण्याचा उद्देश असा आहे की तुम्ही आता आम्हाला सांगायचं नाही, आम्ही तुम्हाला सांगणार. आपण आपला हक्क मागण्यासाठी त्यांच्याकडे जातो, पण ते दबाव तंत्र वापरतात हे सर्वसामान्यांना माहिती आहे. आता समजा पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर ना जेव्हा आपण अँटी करप्शनचा विषयावरती बोलेल की बाबा त्यांनी माझ्याकडून खं पैसे मागितले आणि मी पैसे दिले, कधी कधी पोलीस असं म्हणतात तुझ्यावरती पण गुन्हा दाखल होईल कारण तू पैसे देणं हा पण गुन्हा आहे म्हणून. पण हा अत्यंत खोटा आहे. मी तुम्हाला म्हणतो, जर चोवीस तासाचा आतमध्ये तुम्ही स्वतः जाऊन तिथे कंप्लेंट दिलं ना आणि तुम्हाला प्रेशरमध्ये त्यांनी पैसे घेतलं असेल तर तुमच्यावरती गुन्हा होत नाही, हे कायदेशीर भाग आहे. पण पोलीसमध्ये जे काही लोक असतात ते मॅन्युप्युलेट करण्याचं काम करतात, म्हणजे त्यांना जसं पाहिजे. तर अशा वेळी पोलीस जे बोलतात पोलीस स्टेशनमध्ये तेच आपण मान्य करणार ना, कारण तेच लॉ डिपार्टमेंट आहे.
कायदा सुव्यवस्था त्यांनाच आपल्यापेक्षा जास्त माहिती आहे म्हणून आपण त्यांचा विरोध करत नाही. नंतर घरी आल्यानंतर आपल्याला कळतं, आपल्या ॲडव्होकेटशी बोलल्यानंतर, बाबा हा जो म्हटलं त्यांनी खोटं म्हटलंय, पण तो खोटं म्हणतोय याच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे ना. लोकांना फसवणं याच्या अंतर्गत पण त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. पण हे पुरावे आपल्याकडे मिळणार कसे? तर हे पुरावे आपल्याला असंच मिळणार की त्या पोलीस स्टेशनमध्ये त्यावेळी जी घट घटना घडली त्या व्हिडिओचा आपण मागणी करायचं आणि त्या व्हिडिओचा मागणी केल्यानंतर तो व्हिडिओ आपण मॅजिस्ट्रेट किंवा पोलीस प्राधिकरण आहे, तक्रार प्राधिकरण आहे, त्यांनासुद्धा ते देऊन आपण आपल्याला न्याय मिळू शकतो याच्यात.
जे प्रत्येक पोलीस स्टेशनला किती कॅमेरे बसवले असं काय?
हां, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये टॉयलेट आणि बाथरूम सोडून इथं सर्व ठिकाणी असं कुठलाही स्पॉट नसलं पाहिजे जेणेकरून तिथे कॅमेराचा अँगल नाही आहे असं म्हटलेलं आहे सुप्रीम कोर्टाने. त्याचं प पॉवर बॅकअप असलं पाहिजे जेणेकरून लाईट गेलं तर ते camera चालू असलं पाहिजे, त्याचबरोबर ऑडिओ रेकॉर्डिंग असलं पाहिजे हे म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये. तर यांनी तर फक्त दहा दहा लावलेले आहेत. आता तुम्ही सांगा दहा कॅमेरामध्ये कसं होईल? वरांडा जो असतो बाहेरचं तिथेच दोन तीन camera वेगवेगळ्या अँगलमध्ये तिथेच संपून जाणार. वरिष्ठ जे बसतात त्यांच्या कुठल्याही कॅबिनमध्ये camera नसतं. आता वरिष्ठ पोलीस अधिकारी कशाला घाबरायला पाहिजे? जे काय असेल ते पार एकदम पारदर्शक असलं पाहिजे. आणि तो जो व्हिडिओ आहे ते सेन्सिटिव्ह असेल तर आपल्या हाती लागणार नाही ना. ते जेवढं आपण मागितलं माहिती अधिकारमध्ये त्याच वेळेचा व्हिडिओ ते बाहेर देणार आहेत ना. तर सेन्सिटिव्ह विषय किंवा पर्सनल त्यांचं काय विषय त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे त्याचं उल्लंघनच होत नाही आहे. कित्येक वेळ आपल्याला असं म्हटलेलं आहे, ऑर्डर्स आहे की पोलीस स्टेशनमध्ये आपण व्हिडिओ शूटिंग करू शकतो, बरोबर? म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये व्हिडिओग्राफी करणं हे काय बेकायदेशीर नाही आहे. असं असताना कोणी कोण हिंमत करणार? पोलीस काहीतरी आपल्याशी बोलत असणार आणि आपण इथे camera घेऊन बसणार, ते शक्य नाही आहे. आप मी किंवा कोणतरी असं सामाजिक विषय काम करणारे लोक थोडं ॲग्रेसिव्ह नोडमध्ये क करतात, पण ते सर्वसामान्य नागरिकांना होऊ शकत नाही. ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे तो camera घेऊन असं पोलिसांना बसलो तर होणारा काम पण असेल म्हणजे एकदम तर इगोवरती झालं तर तू माझ्या camera घेऊन बसतो तर तो विषय वाढतच जातो. त्याच्यापेक्षा जो camera आहे आणि तिकडचं आपण मागून घ्यायला पाहिजे. हा माहिती अधिकार आहे, त्याच्यामध्ये ते व्हिडिओ देणं देऊ शकतात. समजा त्यांनी नाही दिलं तर मॅजिस्ट्रेटला, आपल्या लोकल मॅजिस्ट्रेट आहेत तिथे आपण सांगून हे पुरावे मागून घेऊ शकतो. जर तुम्हाला असं वाटलं की तुमच्याशी शिवीगाळ केलं, तुम्हाला खोटं काहीतरी स्टेटमेंट घेतलं, तर हा विषय तुम्ही मार्गी लावू शकता, तुम्हाला पुरावे म्हणून मिळणार आहेत याच्यामध्ये. तर पोलीस स्टेशनमध्ये जाण्यात आपण जे घाबरतो ना हे पूर्णपणे म्हणजे जो चुकी करत असेल त्यांनी घाबरायलाच पाहिजे. जो चूक करत नाही, ज्याच्यावरती अन्याय झालाय, तो कॉन्फिडेंटली पोलीस स्टेशनमध्ये जायला पाहिजे ना, की आपल्याला न्याय मिळणार आहे म्हणून. पोलीस स्टेशनमध्ये पहिलंच असं अ, भासवतात, तुला काय, तू तुला समजत नाही का, तू वेडा आहे, कशाला त्याला पैसे the less, तू आम्हाला विचारून पैसे the less का, म्हणजे कोणाला फसवणूक झालं असेल, हे भाष्य करतात ते. हे चुकीचं भाष्य आहे, पण याचा पुरावे आपण दिल्याशिवाय त्यांच्यावरती कारवाई मागणी करू शकत नाही ना त्या अधिकारी विरुद्ध. तर म्हणून ते बेशिस्तपणाने वाग, आणि एक पोलीस अधिकारी असं बोलतो तर दुसरा पोलीस अधिकारी पण तशाच पद्धतीने वागणूक करतो. तर आपण यांना काय, अ, यांना कायदा सुव्यवस्था किंवा त्यांना कुठल्या पदावरती बसवलं हे त्यांना माहिती आहे, पण आपण आता त्यांना शिकवू शकत नाही. पण आपल्याला जेव्हा जेव्हा असं वाटत असेल तर नागरिक म्हणून सर्वसामान्य लोकांनी या विषयावरती बोललं पाहिजे. पोलीस यंत्रणा बघितल्यावरच लोक घाबरतात. तर माझं असं म्हणणं आहे की हा विषय खूप गंभीर विषय आहे. हे कुठल्याही राजकीय नेते किंवा अ, बाकी इतर अ, सामाजिक लोक हे घेत नाही आहे, कारण त्यांना असं वाटतं पोलिसांविरुद्ध जाणं म्हणजे आपण आपण चूक करत नसेल तर आपण घाबरायची काही गरज नाही आहे. म्हणून हा विषय खूप गंभीर विषय आहे म्हणून मी लोकांसमोर आज मांडत आहे.
ठाणेकरांना या संदर्भात अधिकची माहिती मिळावी याकरता काही मोहीम वगैरे आपण?
हो, आता आपण आज अ, हे म- सुरुवात करतोय. जसं टोईंगचा आपण एक मोहीम सुरुवात केली होती आणि त्या त्यात आपण आतापर्यंत तरी अ, टोईंग व्हॅन बंद आहे. आता पुढे जेव्हा ते चालू करत असतील तेव्हा आपण कायदेशीर लढाई तर लढणारच आहे. तसंच लोकांना पहिला जनजागृती झाल्याशिवाय मी कोर्टात जाऊन म- मा- अ, मांडणी करणं हे चुकीचं मला वाटतं. थोडंफार लोकांना समजलं पाहिजे हे कशाकरता करतोय किंवा काय याचा उपदेश काय आहे म्हणून. तर आता पुढच्या टप्प्यात आपण छोटंसं आंदोलन करणार किंवा अ, जनजागृतीसाठी मोहीम सुरुवात करणार आहेत आणि मी ते प्रत्यक्षात अ, मीडियासमोर ते मांडणार आहे.
सॅटेलाइट बंद ते बंद कर. चालेल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.